शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
टीईटी परीक्षेबाबत राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बोरसे यांच्याकडून महत्त्वाची माहिती. राज्य परीक्षा परिषदेतर्फे आता वर्षातून दोन वेळा शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी आयोजित करण्याचे नियोजन आहे. पुढील दोन वर्षे प्रत्येकी दोन याप्रमाणे चार परीक्षा घेतल्या जाण्याची शक्यता आहे. तसेच टीईटीसह परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या सर्वच परीक्षामध्ये गैरप्रकार रोखण्यासाठी सध्या करण्यात येत असलेल्या उपाययोजना व्यतिरिक्त आधार प्रमाणित पद्धती, उमेदवारांच्या प्रमाणपत्रासाठी डिजी लॉकरची सुविधाही दिली जाणार आहे. परीक्षा परिषदेतर्फे रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यभरातील चौतीस जिल्हा केंद्रावर टीईटी परीक्षा घेतली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या पत्रकार परिषदेत परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बोरसे यांनी माहिती दिली. परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक उपस्थित होत्या. टीईटी परीक्षेसाठी चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर उमेदवारांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी दोन लाख तीन हजार तीनशे चौतीस उमेदवारांनी पेपर एकसाठी तर दोन लाख बहात्तर हजार तीनशे पस्तीस उमेदवारांनी पेपर दोनसाठी नोंदणी केली आहे. या परीक्षेत मराठी माध्यमाचे उमेदवार सर्वाधिक आहेत. मराठीसाठी तीन लाख सत्तावीस हजार एकशे पस्तीस, इंग्रजीतून अठ्ठावीस हजार चारशे चौतीस, उर्दू माध्यमातून पंचवीस हजार नऊशे पस्तीस, हिंदी माध्यमातून ब्याण्णव हजार चारशे वीस, बंगाली माध्यमातून एकशे अडुसष्ट, कन्नड माध्यमातून एक हजार चारशे अडुसष्ट, तेलुगू माध्यमातून तीस, गुजराती माध्यमातून पंच्याहत्तर आणि सिंधी माध्यमातून एका उमेदवाराने नोंदणी केली आहे. तसेच पाच हजार दोनशे त्र्याऐंशी दिव्यांग उमेदवारांनी नोंदणी केली आहे. चारशे अकरा दिव्यांग उमेदवारांना लेखनिक पुरवण्यात आला आहे. माजी सैनिक असलेले पंचेचाळीस उमेदवार परीक्षा देणार आहेत. परीक्षा परिषदेने दोन हजार तेरापासून एकूण आठ वेळा टीईटी परीक्षा घेतली. तसेच परीक्षा दिलेल्या एकोणतीस लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे उमेदवारांपैकी एक लाख सहा हजार सहाशे त्रेसष्ट उमेदवार पात्र ठरले आहेत. त्यामुळे टीईटीमध्ये पात्र ठरण्याचे सरासरी प्रमाण तीन पॉईंट पाच टक्के आहे. आतापर्यंत सर्वाधिक निकाल दोन हजार अठरामध्ये पाच पॉईंट तेरा टक्के, त्यापूर्वी दोन हजार तेरामध्ये पाच पॉईंट दोन टक्के लागला होता. बाकी सर्व परीक्षांचा निकाल दोन पॉईंट तीन टक्के ते तीन पॉईंट सत्तर टक्के या दरम्यान आहे. तर दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस या वर्षीच्या परीक्षातील गैरप्रकारामध्ये सहभाग असलेल्या नऊ हजार पाचशे चौतीस उमेदवारांची संपादणूक रद्द करण्यात आली आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असलेल्या टीईटी परीक्षेचा निकाल किती टक्के लागणार याकडे टीईटी परीक्षा दिलेल्या उमेदवारांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.